ह्यात गेलो. अरे मित्रांनो, इथं पाय निसरला. थांबा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे तिकडे खाली. मम्मी त्यांनी लागली ती भेंडी, ती ते भेंडी ते मल्चिंग पेपर हातरलेला ना, त्याच्यावर भेंडी लावायला लागली ती. खरं मागच्या वेळी लावलेली भेंडी ती काय उगवलेली नाही, तर मग दुसरी बी आणले ती लावायला लागली. आणि गावाकडे जायचं आहे गाडीवरून, आपण इकडे गाडीवरून जायचं, मग ते उगवले का बघायचं. तर चला, हा ब्लॉग लवकरात लवकर स्टार्ट करूया. चप्पल बिप्पल घातले, जायचं आपल्याला खाली तिकडं. मित्रांनो, आपण तर आलेलो आहे इथं ठिकाणी, त्या भेंडीचं बी लावायचं आहे ना, तिथं आलेलो आहे. तर इथे बघा, हे ते एक छोटासा एक हौद आहे. हे बघा, एवढा असा हौद आहे ह्यो. आणि मोटर बिटर टाकल्या ह्याच्यात, मोटर टाकली आणि इथं हे हुलगं लावलेत बघा, हुलगं लावलेत, ती भेंडी बिंडी लावली ती बघा. इथं बघा, मक्क पेरले, ती मक्क छानपैकी उगून आलेलं आहे. हे बघा, मक्क पेरलं. आणि ह्यो आला बघा आपला टॉम्या, विषय हार्ड कसा आहे. थांबा, जाऊया त्याकडे. हे आपल्या कायम सोबतच असते बघा, खोटं बोलायचं नाही. कसं करते बघा, लगेच लाडा झाला बघा. हाय का? येऊ येऊ, या या, आलंच बघा. काय विषय नाही होय, आपल्या समजा सोबतच असते काय. हे बघा, मी तिथं लागायला लागली ती भेंडी लावायला लागली. ती भेंडी लावायला झाली का नाही हो? झाली काय? लावली वाटते. एवढ्या सगळ्या ती भेंडी लावल्या. पहिला एकदा लावलेली, खरं काय आलीच नाही भेंडी. काय झालं काय माहित.
तर चला लवकर जाऊया गावात.
कारण तिकडं मक्क उगवले नाही, ती पण बघून यायचं लवकरात लवकर आपलं. आणि तवर लागली इकडं आमची मसर बोंबलायला. काय सांगायचं तुम्हाला, लय माग पेड असते बघा, वरडतीत बघा. वैरण फेकायला लागते जरा. हे बघा मित्रांनो, वैरण टाकायला लागली. खोटं नाही बोलायचं तुमच्या संग. हे बघा, शिर्डीचा काही विषय करायचा नाही. आता हे बघा, यांना टाकले म्हणून ही लागले आपल्याकडे बघायला, तर यांना पण टाकायला लागते. वैरण तर टाकायचं झाले. चला आता जाऊया गाडीवरून गावात. तर चला, त्या गाडीवरून जायचं आपल्याला, जाऊया लवकर लवकर. मित्रांनो, आपण गाडीवर बसलोय, गाडी स्टार्ट केल्या, आता जा. बघू शकताय तुम्ही, आपण चाललोय गाडीवरून गावात जायचं आपल्याला, लांब जायचं तिकडे. चला, चाललोय बघा मित्रांनो गावात. तर मित्रांनो, गावातल्या रानात तर पोचलोय. ही लावली आपली इथं पत्र्या शेडच्या मागे, ही शेड आपलंच आहे. इथं लावली आपली याची डिलक्स ही औषधाला केलती टाकी पाण्याची. हे आमचं शेड आहे इथलं. इथं औषध बिवषध सगळी ठेवली ती मस्तपैकी. आणि हत्ती घास मसरांना ट्रान्सफर आणि आमच्याच रानात बांधला बघा. इथं आम्ही काय नाही पैसे देत नाहीत, काय नाही. हे बघा, मक्याच तर कसं उगवलंय. आहा, खोटं बोलायचं नाही. मल्चिंग पेपरवर मक्के असतो तो. काय शी झाला असेल मित्रांनो, थांबा तुम्हाला एकदा सांगतो बसूनच. ॲक्च्युली काय शी झाला माहिती आहे का, इथं लावलेलं आम्ही काय लावलेलं माहिती आहे का, टमॅटो लावलेलं. तर काय झालं, 4 महिन्यात टमॅटो काढून टाकलं. त्यामुळे म्हटलं आता मल्चिंग चांगलं आहे, ती वाया घालवाय नको. तर लावून टाकलं मक्क, येऊ दे म्हणून मक्क लावून टाकलंय. आणि नारळाचं झाडं तिकडं, नारळ झाडे एक आलंय, चिकवाचं एक लावलंय. सुट्टी द्याय नाही हो, हा तेवढं लावून टाकायचं. कडन शेवरा बिवरा गच्च लावला फिरवून आणि झाडू ना हा तर बोला नाही. लिंबू झाडं किती लिंबू खाली पडलेलं ती पण गोळा करून न्यायचे आपल्याला. तर चला जाऊया. हे बघा इकडे जायचं आपल्याला. मक्क तर एक नंबर उगवले मित्रांनो, प्रत्येक बेळात एक मक्क उगवलेला आहे. चला मी तुम्हाला धावतो, मी धावतो तुम्हाला आमचं आंब्याचं झाड, आंब्याचं ते आहे
चिकवाच झाड
लावलेलं तर ते छाटलंय आत्ता, कारण त्यावर सगळं येल चढलं बघा, येल येल सगळं चढलं, त्यामुळं आत्ताच काढून टाकले चिकवा झाड. आणि हे नारळाचं एक आहे बघा, एवढं उंच आहे नारळाचं, एवढं एक आहे आत्ता. त्याकडे सगळी स्वच्छता केल्या. आणि मीठ टाकले बघा, मिठाचं पुडं आहेत बघा, मीठ टाकले कारण त्याचं ही येण्यासाठी, त्याला नारळ लवकर लागण्यासाठी मीठ घालतात. चला जाऊया लिंबू झाडाकडे. आपल्या मेन लिंबू झाडाकडे गेलं पाहिजे. लिंबू झाड आपलं बघा, लिंबू जर लागलेलं मला माहीत होतंच, त्यामुळं काय मला लिंबू घसघशीत लागले. कसं आहे लिंबू, हा हा खोटं बोलायचं नाही. बघा लिंबू, लिंबू काढले हो, पिवळं धम्म लिंबू. गेल्यावर सरबताला एक खिशात टाकून ठेवूया, खिशात टाकून ठेवूया सरबताला हो. हा बा इकडे जाऊया, फुलपाखरू एक नंबर, फुलपाखरू लय भारी बसलेलं आत्ता इथंच. आधी गेलो. अरे मित्रांनो इथं पाय निसरला. थांबा जाऊ तुम्हाला. हे बघा लिंबू, लिंबू झाड इथं लय भारी आहे. लिंबू असं पिकलेलं आहे इथं, जरा पिकलेलं विकलेलं आहे लिंबू. इकडे लावला आहे सगळा शेवरा बेवरा. आणि थांबा इकडे मक्क लावलेलं आहे. ही शेवरा बघा, शेरडांना लावला आहे शेवरा ह्यो. मित्रांनो हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.